सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, SHVR मध्ये कोणते प्रश्न आहेत आपण हे बघत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 27 प्रश्न बघितले. या व्हिडिओमध्ये 28 पासून 61 पर्यंत प्रश्न आपण बघणार आहोत. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. या व्हिडिओमध्ये आपण संचालन एवं रखरखाव, व्यवहार परिवर्तन एवं क्षमता निर्माण और मिशन लाइफ गतिविधियाँ या तीन भागावरले प्रश्न बघणार आहोत. तर चला आपण ऑनलाईन जाऊया हे प्रश्न बघण्यासाठी. तर बघा, प्रत्यक्षात आपण आलो तिथं संचालन एवं रखरखाव. तर बघा, याच्यामध्ये आपल्याला 28 ते 40 म्हणजे एकूण 13 प्रश्न आहे. म्हणजे इथं कसं आहे, मूळ प्रश्न 60 आहे, परंतु 50 नंबरचा प्रश्न 51 52 असा असल्यामुळे ते 61 प्रश्न झाले. बघा, संचालन एवं रखरखावमध्ये क्या विद्यालय प्रत्येक कक्षा, रसोई क्षेत्र और अन्य सामान्य कचरा उत्पादन करने वाले स्थानों पर पर्याप्त डस्टबिन प्रदान करता है? हा, तर इथं हा जोडले. पुढच्या याला बघा, पुढचा प्रश्न आहे, क्या विद्यालय स्रोत पर ही कचरे का पृथक्करण करता है, जैविक कचरा और अजैविक कचरा? हा नहीं, जे उत्तर असेल ते द्यायचे. पुढचा प्रश्न आहे, क्या विद्यालय अपने जैविक कचरा, गीला कचरा स्वयं कंपोस्ट करता है? तो कोई विशेष उपचार नहीं. हाँ, कचरा बाहरी एजेंसी द्वारा कंपोस्ट के लिए लिया जाता है. हाँ, विद्यालय परिसर में ही किया जाता है. 31 विद्यालय अपने अजैविक कचरे, सूखा कचरा का निपटारा कैसा करता है? त्याचा योग्य पर्याय निवडायचा आहे. 32, क्या विद्यालय परिसर स्वच्छ है, कचरा रहित? हा नहीं, जे उत्तर असेल ते लिहायचं आहे. जनरल आपल्याकडे आहेच, सगळ्याकडे विद्यालय साफसफाई आहे. क्या विद्यालय परिसर जल भराव से मुक्त है? हा नहीं. त्यानंतर क्या विद्यालय परिसर में पोषण बगीचा, रसोई बगीचा, औषधी पौधे का बगीचा आहे? तर आपल्याकडे बहुतेक शाळेमध्ये पोषण आहार म्हणजे किचन गार्डन आहे आपल्याकडे, आणि एवढंच काय, आपल्याकडे औषधी वनस्पती पण आहे. आपण गेल्या वर्षी बऱ्याच शाळेमध्ये बघितलेलं आहे. त्यानंतर 35 नंबरचा मुद्दा आहे, क्या कक्षाओं और शिक्षण क्षेत्रों की प्रतिदिन सफाई होती है? तर हा नहीं. त्यानंतर 36 नंबर, शौचालय की सफाई कितनी बार की जाती है? कोई निर्धारित समय सारणी नहीं, सप्ताह में एक बार, सप्ताह में दो बार, प्रतिदिन. त्यानंतर 37 नंबरचा मुद्दा आहे मित्रांनो, क्या शौचालय की सफाई उपयुक्त सफाई सामग्री से की जाती है? जो पर्याय असेल तो निवडायचा आहे. क्या स्कूलों में शौचालय की सफाई में रख रखाव की निगरानी कौन रखता है? 39, क्या स्कूल नियमित रूप से शौचालय के फिटिंग और फिक्सचर जैसे नल, फ्लशिंग सिस्टम, ड्रेनेज पाईप, म्हणजे ह्या सगळ्यासाठी याची काळजी घेतली जाते का, देखभाल केली जाते का? 40 नंबर है, क्या स्कूल प्रतिबंधन समिति नियमित रूप से अपनी बैठकों में स्कूल के वॉश, पेयजल और हाथ धोना और सामान्य सफाई तथा उनके संचालन और रखरखाव जैसे पानी, शौचालय, हाथ धोने की सुविधा और साफ सफाई की कार्य क्षमता से संबंधित मुद्दों की समीक्षा और समाधान में सक्रिय भागीदारी करती है. म्हणजे शाळेच्या बैठकीमध्ये ह्या सगळ्या बाबीवर चर्चा केली जाते का, लक्ष दिलं जातं का? हा, नाही. या पद्धतीनं 40 म्हणजे एकूण 13 प्रश्न संचालन एवं रखरखाव म्हणजे प्रशासन व्यवस्था कशी आहे या संदर्भातले हे प्रश्न आहेत मित्रांनो. पुढे जाऊया. पुढचा व्यवहार परिवर्तन एवं क्षमता निर्माण, याच्यामध्ये 9 प्रश्न आहे. 9 प्रश्नापैकी पहिला प्रश्न आहे व्यवहार परिवर्तन और क्षमता निर्माण, कॅपॅसिटी बिल्डिंग, हा नाही, म्हणजे शाळेत आहे की नाही. पुढचा प्रश्न आहे बाल संसद छात्र नेतृत्व वाली संस्था समूह या क्लब स्वच्छता और स्वच्छता अभ्यास को बढ़ावा देने में सक्रिय भूमिका निभाता है, हा नहीं. 43 नंबरचा है पीएम पोषण लंच से पहले छात्रों और रसोई द्वारा साबुन से दैनिक हाथ धोने से अभ्यास की निगरानी कौन करता है? म्हणजे बघितलं जातं का, कोणी आहे का, कोणी शिक्षक बघताय का, कर्मचारी बघतोय का, कोणी बघतच नाही. हे सगळं इथं मुद्दे आपल्याला जे उत्तर असेल ते निवडायचे. क्या विद्यालय सुबह की सभा और स्कूल क्लब अन्य नियमित छात्र सम्मेलन एवं कार्यक्रमों में हाथ धोने में प्रति जागृति सहित स्वच्छता और स्वच्छता व्यवहार प्रति व्यवहार शिक्षा प्रदान करता है शाळेमध्ये. त्यानंतर क्या मासिक धर्म स्वास्थ्य प्रबंधन को उपयुक्त आयु के छात्र के साथ नियमित रूप से चर्चा या शिक्षा दी जाती है? कम से कम 3 महीने में एक बार. म्हणजे ज्या मुली आहे, मासिक पाळी येणाऱ्या मुली आहे, त्या मुलींसाठी अशा प्रकारची काही बैठक घेतली जाते, काही चर्चा केली जाते का? हा केवळ लड़कियों के साथ, हा लड़की और लड़कों दोनों के साथ की जाती है. 46 नंबर से क्या विद्यालय स्वच्छता और स्वच्छ व्यवहार पर सांस्कृतिक कार्यक्रम, प्रतियोगिताएं, निबंध, चित्रकला, बहस आदि आयोजित किया जाता है? 47 नंबर का प्रश्न है, क्या विद्यालय स्वच्छता शिक्षा को बढ़ावा देने के लिए जल स्वच्छता और स्वच्छता व्यवहार संबंधी पोस्टर और सामग्री प्रदर्शित करता है? 48 नंबरचा प्रश्न है, क्या विद्यालय जल स्वच्छता और स्वच्छता पर व्यवहार पर अतिथि व्याख्यान, विशेष वार्ता, कार्यशालाएं, सेमिनार आयोजित करतो शाळेकडून? क्या विद्यालय के पास सफाई, जल स्वच्छता तथा व्यक्तिगत स्वच्छता की निगरानी के लिए कोई प्रणाली है या नहीं? हे प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथं द्यायचं आहे. हे झाला 5 नंबर. 6 नंबरचा भाग आहे मित्रांनो मिशन लाईफ गतिविधी. याच्यात जे प्रश्न आहे 50 ते 60, एकूण 12 प्रश्न आहे. 12 प्रश्न कोणते आहे ते आपण बघूया प्रत्यक्षामध्ये. बघा, इथे म्हणजे 50 नंबरचा प्रश्न आहे. 50 नंबरचा 50 आणि 50 1 म्हणजे दोन प्रश्न आहे, म्हणून इथं जरी 60 प्रश्न दिसत असले तरी प्रत्यक्षात 61 प्रश्न आहे. क्या विद्यालय में एक सक्रिय एवं कार्यशील eco club, youth club, green club या समतुल्य समूह है जो पर्यावरण संरक्षण गतिविधियों में सक्रिय भूमिका निभा रहा है? जिस म्हणजे आहे का? तर हा आहे. शाळेमध्ये इको क्लब बहुतेक शाळेत आपण हे केलं आहे. मग आहे तर त्याचं प्रमाणपत्र किंवा ते हे अपलोड केलं आहे का विचारलेलं आहे. 51 नंबरला क्या विद्यालय में कागज, जल, बर्तन आदि के संदर्भ में 5 R, refuse, reduce, reuse, repurpose आणि रिसायकल के 5 R के सिद्धांत का उपयोग किया जाता है क्या? प्रोत्साहन दिलं जातं आहे का? हा नाही, त्याच्यावर आपल्याला उत्तर द्यायचं आहे. 52, क्या विद्यालय के गत वर्ष जल लेखा परीक्षण, वॉटर ऑडिट झालेला आहे का, ते विचारलेलं आहे. क्या विद्यालय ने पर्यावरण संरक्षण से संबंधित पारंपरिक विधियों, प्रथाओं के अध्ययन व शिक्षण के लिए छात्रों को संलग्नित किया है? त्यानंतर क्या विद्यालय में विभिन्न क्षेत्र में LED light प्रस्थापित की गई है? त्यानंतर 55 नंबर, क्या विद्यालय ने नवीकरणीय उपकरण स्रोत के रूप में कार्यशील सौर पैनल स्थापित किया है? 56 नंबरचा प्रश्न है, क्या विद्यालय ने उपकरणों को उपयोग न होने पर प्लग पॉइंट से बंद करने के लिए उचित निर्देश जारी किए गए आहे? म्हणजे केलं आहे का, विद्यार्थ्यांना सांगितलं आहे का, ऊर्जा संरक्षण लेकरांना याची सवय लावली का? हे इथे होय होय नाहीचेच उत्तर आहे हे सगळे. क्या विद्यालय सुरक्षित पर्यावरण, स्वच्छता और जलवायु परिवर्तन शिक्षा ज्ञान एवं कौशल्य को सभी छात्रों और स्तरों के आयु अनुकूल विधियों से पढ़ाई लिखाई की प्रतिक्रिया में सम्मिलित करता है? हा नाही. त्यानंतर 58 नंबरचा प्रश्न है, क्या विद्यालय ने पिछले एक वर्ष में विद्यालय परिसर या आसपास के क्षेत्र में कम से कम एक बार एक पेड़ माँ के नाम वृक्षारोपण अभियान आयोजित किया है? आपल्याकडे सगळ्या शाळेंना केलेलं आहे, म्हणून हो येणार आहे याचं उत्तर. क्या विद्यालय ने उपयुक्त निर्देश जारी किए हैं एवं आवश्यकता कदम उठाकर परिसर में एक बार प्रयोग होने वाले प्लास्टिक, सिंगल यूज प्लास्टिक के उपयोग की पूरी तरह से प्रतिबंधित किया है? आणि क्या विद्यालय जल संरक्षण सुनिश्चित करने के लिए जल कुशन उपक्रम और तंत्र जैसे नल में एरिएटर या कम पानी खर्च करने वाले फ्लश सिस्टम आदि का उपयोग करते हैं? म्हणजे पाणी पण वाचवलं गेलं पाहिजे. या पद्धतीनं हे एकूण 60 म्हणजे 61 प्रश्न आहेत. आपण जरी 60वर असलो तर 61 प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न आपल्याला मित्रांनो या पद्धतीनं बघता येतील. हे प्रश्न बघा, यानुसार आपल्याला तयारी करायची. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.